Yes, yes.
Good afternoon.
Good afternoon.
बसा.
नाव न सांगता पॅनलला तुमची ओळख करा.
सर, मी निकाल गावचा आहे, तालुका देवणी, जिल्हा लातूर. माझं दहावीपर्यंत शिक्षण लालबहादूर शास्त्री विद्यालय उदगीर येथून झालं आणि बारावीपर्यंत शिक्षण शिवाजी विद्यालय उदगीर येथून झालं. त्याच्यानंतर मी माझं पदवीचं शिक्षण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातून पूर्ण केलेलं आहे. दोन हजार सोळा साली माझी पदवी पूर्ण केली आणि त्यानंतर मी तेव्हापासून अं, सतत स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहे.
ओके. मग हा फर्स्ट इंटरव्ह्यू आहे तुमचा?
याचा हा थर्ड इंटरव्ह्यू.
थर्ड. अच्छा. प्रशासनामध्ये यायचा निर्णय का घेतला बरं? कारण ॲग्री बॅकग्राऊंड आहे, तिथं देखील बऱ्याच ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि त्या क्षेत्राला सुद्धा बऱ्याच वेगळ्या स्पेशालिस्टची गरज आहे खरं तर, कारण ॲग्रिकल्चरल कंट्री आहे आपली. मग प्रशासनातच काय यायचं आहे?
तर सर, ॲक्च्युली बारावीनंतर माझ्याकडे दोन ऑप्शन्स होते की रेग्युलर ट्रॅडिशनल इंजिनिअरिंग करायची किंवा मग स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा. आणि वडिलांची जास्त इच्छा होती की मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करावा आणि त्यांच्या सल्ल्यावरून पदवीचं शिक्षण कृषी क्षेत्रातून पूर्ण केलं. कारण तेव्हा म्हणजे जे सिनियर्स वगैरे मार्गदर्शन करत होते, त्यांचं असं म्हणणं होतं की जर तू स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही कृषीचा पदवी घेण्यामध्ये अं, म्हणजे जास्त मार्गदर्शन तुम्हाला भेटू शकतं.
बरं. मग तुमची इच्छा जास्त होती की वडिलांची इच्छा होती म्हणून तुम्ही हे क्षेत्र चूज केलं?
तर सर, वडिलांची इच्छा होती.
बरं. तुमचा इंटरेस्ट काय होता मग?
तर सर, तेव्हा ॲक्च्युली म्हणजे की जस्ट बारावी झाली होती, तर ॲक्च्युली मला करिअर अपॉर्च्युनिटी वगैरे याबद्दल जास्त माहीत नव्हतं. तर मग मी तेव्हा जर माझ्या निर्णयानुसार गेलो असतो तर मी ट्रॅडिशनल इंजिनिअरिंगला गेलो असतो, कारण की बऱ्यापैकी मित्र वगैरे आणि मोस्ट ऑफ the candidate असं की निर्णय तिथूनच करायचा. तर मग मी इंजिनिअरिंग केली.
ओके. मग पुढे ॲग्री करत असताना मग असं काय जाणवलं नाही का की वेगळ्या क्षेत्रात जायचं आहे किंवा अजून वेगळं काहीतरी करू शकतो आपण स्पर्धा परीक्षांच्या व्यतिरिक्त किंवा प्रशासकीय करिअरच्या व्यतिरिक्त काही करता येईल असं?
नाही सर, इकडेच येण्याचा म्हणून मी कधी विचार नाही केला.
इकडेच येण्याचं. ओके. सध्याच्या भारताचं एकंदरीत किंवा महाराष्ट्राचं कृषी क्षेत्र पाहिलं तर महाराष्ट्रातल्या कृषीशी रिलेटेड काय समस्या तुम्हाला जाणवत?
तर कृषीशी रिलेटेड मला महत्वाची समस्या ही जाणवली की पर्टिक्युलरली मराठवाडा रिलेटेड तर मला हे जाणवलं सॉईल टेस्टिंग रेग्युलरली होत नाही, त्याच्यानंतर पाण्याच्या समस्या आहेत आणि लेबर भेटत नाही लवकर. मुख्य समस्या आहे सिंचना रिलेटेड समस्या आहे आणि शेतीचं तुकडीकरण जास्त झाल्यामुळे तंत्रज्ञानावर मर्यादा आहे.
ओके.
मराठवाडा जर रिजन पाहिला तर शेतकरी आत्महत्येचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. काय कारण आहे शेतकरी आत्महत्याचं प्रमाण स्पेसिफिक मराठवाड्यामध्ये जास्त असणे?
सर, मराठवाड्याचं तसं पाहिलं तर ऐतिहासिक पार्श्वभूमीपासून तर खूप सधन एरिया नाहीये मराठवाडा रिजन पूर्ण, आणि त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं असं आहे की फायनान्शियल स्टॅबिलिटी हाच मुख्य मुद्दा असतो आणि त्या परिस्थितीला हाताळण्यामध्ये त्यांनी सामाजिक जबाबदाऱ्या, आर्थिक जबाबदाऱ्या यांच्यामध्ये कुठेतरी ताळमेळ साधला न गेल्यामुळे त्या जबाबदारीच्या ओझ्याखाली आत्महत्यांचं प्रमाण वाढत असं मला वाटतं.
आता ह्या आत्महत्या जर रोखायच्या असतील आपल्याला तर शासन त्यांच्या स्तरावरती प्रयत्न करत असतं, जसं की वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून सपोर्टिव्ह इकॉनॉमिक किंवा अर्थसहाय्य आपण म्हणतो ते करत असतं. तर त्या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं की जर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखायच्या आहेत तर कोणत्या मुख्य उपाययोजना आपण करू शकतो?
तर शासन नक्कीच शासन स्तरावर मदत करत आहे शेतकऱ्यांसाठी, जसे की कर्जमाफी प्रत्येक वेळी देतात बऱ्यापैकी. त्याच्यानंतर कर्जावर प्रोत्साहन दिलं जातं, जर की तुम्ही कर्ज वेळेत योजनेत म्हणजे योजनेअंतर्गत भरलेलं असेल तर तुम्हाला प्रोत्साहनही दिलं जातं. पण मला असं वाटतं की या तात्पुरत्या स्वरूपाच्या योजना आहेत. बेसिक जर मुळात जर प्रॉब्लेम बघितले तर शेतकऱ्यांचे बेसिक प्रॉब्लेम असे की पूर्ण उत्पादन भेटत नाही किंवा उत्पादन भेटलं तर हमी भाव भेटत नाही. बऱ्याच वेळा असं की आता सध्याचीच न्यूज आहे की सोयाबीनचा मार्केटला रेट आहे चार हजार रुपये, जेव्हा की हमी भाव आहे चार हजार आठशे रुपये. पण बऱ्याच वेळा की शासन स्तरावर पण इंटरव्हेन्शन कमी होतात, जसे की सोयाबीनची खरेदी वेळोवेळी होत नाही. मग त्यामुळं एक असं वाटतं की शाश्वत जर उत्पन्नाचा काही असा स्रोत जर शेतकऱ्यांना शाश्वती भेटली तर ते एक लॉंग टर्म इनिशिएटिव्ह असू शकतं. त्याच्यानंतर बेसिक पाण्याच्या समस्या जास्त असल्यामुळे लोक कमर्शियल क्रॉप घेऊ शकत नाही जास्त प्रमाणात, ज्यांच्याकडे आहे ते घेतात. पण मग जसं की मराठवाडा ग्रीड प्रकल्प जो होता वॉटर ग्रीड प्रोजेक्ट, जर आता तो आठ वर्ष झाला तो म्हणजे रखडत पडलेला आहे, तर असे प्रकल्प पूर्ण झाले असते किंवा होऊ शकले भविष्यामध्ये तर पाण्याचा कदाचित शाश्वत स्रोत जर भेटला तर उत्पन्न अजून वाढू शकतं. मग शेतकऱ्यांचं काही ना काही प्रमाणात प्रमाण.
ओके. तुमचं जे एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे त्याचा प्रशासनामध्ये कसा वापर करता येईल?
तर ऍक्च्युली डायरेक्टली मला बेनिफिट होईल नाही मला माहीत नाही, पण जे की पदवीचं शिक्षण घेताना किंवा एकंदरीत पूर्ण शिक्षण घेताना ज्या गोष्टी अनुभव झाल्या शिकताना, तर नक्कीच त्या वेगवेगळ्या गोष्टी, जसं की कॉलेजमध्ये असताना एन एस एस मध्ये आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये गेलो तर तिथं काही म्हणजे स्वच्छतेचे वगैरे छोटे छोटे उपक्रम राबवले, लोकांना काही माहिती दिली की या विद्यापीठामध्ये तुम्हाला इथे बियाणे मिळतील. तर म्हणजे लिडरशिप क्वालिटी असेल किंवा लोकांशी संवाद साधण्याचा असेल तर त्यामध्ये कदाचित मला फायदा झाला असता.
ओके. डिग्री वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातून पूर्ण केलेलं आहे. वसंतराव नाईकांबद्दल काय थोडक्यात माहिती सांगता येईल?
हो सर, तर वसंतराव नाईक जे आहेत तर महाराष्ट्राचे सर्वाधिक मुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती आहेत. त्यांच्याच काळात महाराष्ट्रामध्ये कृषी क्रांती घडून आली आणि नवीनच नवीन राज्य जे महाराष्ट्र तयार झालं त्याच्या उभारणीत त्यांचं मोठं योगदान आहे असं म्हणू शकतो.
तुमचं गाव कुठलं म्हणलात?
माझं गाव मेघनाथ,
अच्छा, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर,
ओके.
देवणी तालुका.
आणि मग तुमचं शिक्षण कुठे झालं?
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी.
परभणीला केलं तुम्ही तसं. ते ॲग्रिकल्चरसाठी नंबर तिकडे लागला मग तिकडे गेलात.
हो.
अच्छा, लातूरचं जर वैशिष्ट्य विचारली तर तीन वैशिष्ट्य कुठले सांगाल?
तर शैक्षणिक पार्श्वभूमी आहे लातूर. त्याच्यानंतर
हा, वेळ घ्या, काय हरकत नाही.
शैक्षणिक पार्श्वभूमी आहे लातूरमध्ये.
हम्म.
त्याच्यानंतर सध्या एक मराठवाड्यापैकी म्हणजे विकासाकडे दृष्टिकोन करणारा जिल्हा असं म्हणू शकतो. कारण जर योगदान बघितलं तर उद्योगधंदे किंवा अशा म्हणजे सेटल आहेत काही
हम्म.
आणि
अच्छा, लातूरचा, हा बोला बोला.
लातूरमध्ये देवणी तालुका तर देवणीची जी देवणी ही कॅटल ब्रीड आहे, ही वर्ल्ड फेमस आहे.
हम्म.
त्यांच्या ड्रॉट कॅपॅसिटी आणि हीट टॉलरन्स कॅपॅसिटीसाठी प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर उदगीर तालुका आहे लातूर जिल्ह्यामध्ये, जिथे की एक ऐतिहासिक किल्ला आहे आणि आधीच्या काळामध्ये किल्ल्यासाठी उदगीर शहर प्रसिद्ध आहे.
कुठला किल्ला आहे तो?
भुईकोट किल्ला आहे सर उदगीरचा, जिथे की सतराशे साठ साली सदाशिवराव पेशवे आणि निजाम यांच्यामध्ये लढाई झाली होती आणि जिथे की निजाम हरले होते.
आणखी काही ठिकाणी आहेत भुईकोट किल्ले लातूरमध्ये, कुठे आहेत ते?
सर औसा तालुक्यामध्ये भुईकोट किल्ला
नळदुर्गला पण आहे.
आहे.
नळदुर्ग कुठे येतं?
नळदुर्ग धाराशिवमध्ये.
धाराशिवमध्ये येतं. काय असतं वैशिष्ट्य भुईकोट किल्ल्यांचं आणि इकडे जे सह्याद्रीमध्ये जे किल्ले आहेत त्या दोघांमध्ये काय फरक आहे?
सर भुईकोट किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की चारी बाजूने डोंगर असतात.
भुईकोट किल्ल्यांच्या नक्की चारी बाजूने डोंगर असेल
आणि उदगीरचं तर
तसं आहे.
आहे.
कुठले डोंगर आहेत किल्ल्याच्या भोवती?
उदगीरहून तर म्हणजे हरिश्चंद्र बालाघाटची डोंगर पुढे आलेली त्याचाच
हम्म हम्म हरिश्चंद्र का बालाघाट?
बालाघाट.
बालाघाट आहे. लातूरमधून जाते ती. कुठल्या कुठल्या तालुक्यातून जाते लातूरच्या?
सांगता उदगीरमधून आहे, कारण पुढे तीस्ता नांदेडमधून
अच्छा, काय सरासरी उंची त्या टेकड्यांची, डोंगर रांगांची? सॉरी, नाही माहित तसं.
सांगता नाही.
काय वैशिष्ट्य आहे याचं? ते खडकाची रचना वगैरे कधी बघितली तुम्ही त्याची, डोंगर रांगांची? या
नाही पाहिजे
काय वेगळं वैशिष्ट्य असेल ना काहीतरी इतर डोंगर रांगांपेक्षा?
म्हणजे ते सांगायचं तर खूप
ते अजंठा आणि वेरूळ जे आहे ते पण बालाघाट रांगेमध्येच आहे का?
मला माहित नाही
नाही.
सांगता येणार.
मग अजंठा काय? अजंठा हे डोंगर रांगाच आहे.
अजिंठ्याच्या डोंगरांना आहेत
आणि मग वेरूळ
सांगता येणार
नाही. कधी गेलाय नाही तिकडे?
नाही.
तुमच्या लातूरमध्ये काही ऐतिहासिक ठिकाणं पण आहेत. काय ऐतिहासिक वैशिष्ट्य? एखादं पुराण असं राजा वगैरे काही होते का तिथे?
लातूर सिटी मध्ये
हम्म.
सर सध्या मला हे रिकॉल होते की जे निजामांच्या काळामध्ये जे रजाकार म्हणून
त्याच्याही अगोदर
तर राष्ट्रकुटांनी, हा सर, राष्ट्रकुटांच्या काळात राजधानी राहिली त्यांनी तेव्हा लत्तालूर असं नाव.
राष्ट्रकुटांचं काय होतं का? हा, काय नाव होतं त्यावेळेस लातूरचं? लत्तालूर होतं ते. मग राजधानी होती त्यांची पहिली का दुसरी
नाही सर, राष्ट्रकूट जेव्हा महाराष्ट्रात सेटल झाले तेव्हा तर नंतर मान मान्यखेड वगैरे राजधानी होती, पण काही काळापूर्वी नंतर होती सर.
होती का? पण ते मन्याखेड कुठं आलं हे?
हो सर, सोलापूर.
सोलापूरमध्ये आहे. मग तिथून हे इकडे,
म्हणजे राजांचं नाव मला आठवत नाही, तर त्यांनी ते राजधानी बनवली काही काळ.
मग ते सिद्धेश्वर, मग सिद्धेश्वर मंदिर हे त्यांच्याच काळात बांधलेलं आहे का? नाही. नंदगोलाई
गंगूबाई
त्यांच्या काळात बांधले.
काळ मला नाही आठवत, पण ते क्लायंट सिटी आहे
मग तुम्ही लातूरला कधीच गेला नाही फारसा.
फारसं नाही सर, फारसं म्हणजे जास्तीत जास्त उदगीर शिक्षणासाठी उदगीर वगैरे.
तुमचा उदगीर आपला ते उदगीरला लातूर जवळ आहे का आणखी दुसरा कुठला जिल्हा जवळ आहे?
उदगीरला बाय डिस्टन्स लातूर जवळ आहे, आणि इकडं बिदर वगैरे कर्नाटक
तसं तुमचं जाणं झालं नाही तिकडे फारसं असं.
जास्त.
उदगीरचं नाव का उदगीर आहे?
तर उदगीरमध्ये एक संत होते उदयगिरी बाबा म्हणून, ते त्यांच्या नावावर उदगीरचं नाव उदगीर.
हम्म. मगाशी रजाकारचा तुम्ही उल्लेख केलेला, काय बरं रजाकार कोण होते?
तर निजामांच्या काळामध्ये जे की त्यांची प्रायव्हेट आर्मी असं म्हणू शकतो की ज्यांनी लोकांवर त्या काळामध्ये अत्याचार केले, तर त्यांचे जे प्रमुख होते ते कासिम रिझवी हे होते आणि ते लातूर
म्हणजे लातूरचे होते, पण त्यांनी खूप अत्याचार केला.
प्रॉपर लातूरमध्ये ते आधी एक वकील होते, नंतर ते निजामाच्या सेवेत झाल्याच्यानंतर रजाकाराचे प्रमुख.
हम्म. मी एवढा विरोध का रजाकारांना होतो?
अत्याचार खूप जास्त झाले सर रजाकार.
खूप अत्याचार केले त्यांनी. तर कुठल्या काळामध्ये?
आणि शेवटचं निजामांचा.
अच्छा, म्हणजे तेव्हा तो मुक्ती स्वातंत्र्याचा लढा चालू होता त्यावेळेस.
हो, त्या काळात.
काही महत्वाच्या नेत्या सांगू शकाल का ह्या मुक्ती स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये काम करणाऱ्या?
महिला नेत्यांचं आता नाव घेतलं
लातूरचे काही साहित्यिक पण फार फेमस आहेत, एक दोन नावं सांगा. चंदन शिवे वगैरे काय आहे का तुमच्याकडे?
मला नाही माहिती म्हणजे मी माहिती
सोनकांबळे असं काही हे नाही त्यामध्ये.
मला मोठ्या तर माहित नाही सर, मी तेच सांगा म्हटलं, पण माझ्या वडिलांच्या आजींनी त्यांच्या विरोधात लढाई केली आणि त्यांना दोन गोळी लागला होता.
हम्म. बर.
म्हणजे प्राथमिक क्रमांक त्यांच्यामुळे झाला.
लातूरमध्ये एवढे वृक्षांचं प्रमाण का कमी होते? वृक्षांचं प्रमाण का कमी आहे? वनीकरण फार कमी आहे.
वनीकरण कमी आहे सर ॲक्च्युली, म्हणजे की जसं की आता शेतीचं खोलीकरण अशा गोष्टी आहेत. आणि असं आहे की आधीपासून म्हणजे की हे वेगळे प्रोग्राम्स असतात, कदाचित हे पण आधी आयडिया नव्हती लोकांना, पण आता हळूहळू सुधरत चाललेलं आहे परिस्थिती. जसं की आता तिकडे उदाहरण आहे की वन विभागाच्या मदतीने एक चांगलं पर्यटन स्थळ विकसित झालेलं आहे, म्हणजे वृक्षांचं प्रमाण तिथं चांगलं आहे. परत जेव्हा पृथ्वीराज सर जेव्हा कलेक्टर होते त्यांनी पण म्हणजे ते रेकॉर्ड केलं की एका दिवसात अठ्ठावीस हजार झाडं त्यांनी मनरेगाच्या माध्यमातून राबवलं, म्हणजे वृक्ष लागवड केली.
ए आयचा कसा वापर करत केला जातो सध्या शेतीमध्ये?
ए आयचा वापर म्हणजे मला ए आयचा मिनिंग आहे की जर मशीनला ह्युमन इंटेलिजन्सचा टच दिला गेला तर ते आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये कन्सिडर होतं. तर जसं की प्रिसिजन फार्मिंगमध्ये सेन्सर्सचा वापर केला जातो, जसं की इरिगेशनमध्ये टिपिकली की एंड टू एंड तुम्हाला जाण्याची गरज पडणार नाही, किंवा तुम्ही बाय मोबाईल पण केवळ एका बटनाच्या आधारावर तुम्ही मशीन ऑपरेट करू शकता. अशा रीतीने ए आयचा वापर
मग हे तर I O T झालं ना, म्हणजे इंटरनेट ऑफ थिंग्स आहे की नाही?
हो.
मग I O T झालं हे तर, मशीनला तुम्ही जेव्हा सेन्सर बसवता तेव्हा.
ॲक्च्युली सर म्हणजे भारतातलं मी असं म्हणजे उदाहरण वगैरे बघितलं आहे, जसं मग आता की फॉरेन कंट्रीजमध्ये वगैरे की ट्रॅक्टर ऑपरेटरसाठी पण रोबोट वगैरे वापरले जातात, पण तिकडं लँडचे सेगमेंटच मोठं आहे, तर मग ते असा वापर केला जातो.
शासनाचे काही उपाय नाही आहे त्याच्याबद्दल? ए आयच्या वापराबद्दल काही प्रयत्न आहेत?
आहेत सर सध्या, म्हणजे की पण प्राथमिक स्तरावर.
अच्छा, तुमचे आमदार कोण आहेत?
संभाजीराव पाटील म्हणून
निलंगेकर आहेत. अच्छा, आणि खासदार साहेब कोण आहेत? खासदार
खासदार सर की Siddhappa Kalvi sir,
हम्म, कुठल्या पक्षाचे आहेत?
ते काँग्रेसचे राष्ट्र.
अच्छा. आणि जिल्हाधिकारी?
जिल्हाधिकारी सध्या वर्षा डुमे आहे.
आणि तुमच्या इथं काय पंचायत समिती आहे का नगर परिषद आहे?
देवणी तालुका पंचायत.
पंचायत समिती आहे. कोण आहेत बीडीओ?
व्हिडिओ नाव रिकॉल नाही होत.
तुमच्या गावात आहे का ते तुम्ही प्रॉपर तिथे राहता तालुक्या ठिकाणी?
पाच किलोमीटर गावात.
गावात राहता. ग्रामसेवक मग कोण आहे? आणि तलाठी?
आंबेडकर.
Wish all the best. Yes.
Thanks for watching. If you found this video valuable, don't forget to like, share, and subscribe our channel. The Officer, Your Personal Mentor.